नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रंगात रंगला जेजुरीचा मल्हारी मार्तंड. खंडोबाच्या जेजुरी गडावर रंगपंचमी झाली साजरी. अवघ्या महाराष्ट्र राज्याचा कुलस्वामी शिवशंकर अवतार मल्हारी मार्तंड देवाची रंगपंचमी मोठ्या उत्सवपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. दरवर्षीच्या पारंपरिक रंगपंचमी दिनी मंदिरात ब्रह्ममुहूर्तावर पहाटे पाच पासून पंचामृत स्नानांचा धार्मिक विधी पार पाडत सनही चौघड्याच्या मंगलमय वातावरणात स्वयंभू मल्हारी मार्तंड शिवलिंगास पवित्र अशा निसर्ग रंगांचा अभिषेक घालण्यात येतो. येथील गुरवपुजारी धार्मिक विधी करतात, तर ग्रामस्थ, मानकरी, गावकरी, मेघमल्हार प्रतिष्ठान, खांदेकरी, वीर, कोळी, गडशी आपल्या परंपरानुसार विविध विधी पार पाडतात. संपूर्ण गाभारा विविध रंगफुलांनी सजविला जातो. नेहमीच पिवळ्या जर्द भंडाऱ्यात राहणारा देव आज रंगपंचमीला मात्र बहुरंगात सजविला जातो. मार्तंड प्रतिमा आणि ऐतिहासिक मूर्तींना विविध रंग फुलांची सजावट केली जाते. सप्तरंगात न्हालेला खंडोबा म्हणजेच साक्षात मल्हारी मार्तंड पाहावयास मिळतो. शैव आणि वैष्णवाचे माध्यमिक स्वरूप असलेला खंडोबा देव रंगात न्हावून जातो. श्री मार्तंड देवस्थान कमिटीच्या वतीनं नैसर्गिक रंग उपलब्ध करून दिले जातात. धार्मिक विधी, रंग सजावट गुरव पुजारी यांच्या वतीनं सचिन उपाध्याय गुरुजी, शशिकांत सेवेकरी गुरुजी, रंगावलिका आशा खुडे यांनी केली, तर देवस्थानच्या वतीनं आशिष फाटे, बाळ खोमणे, गणेश डिकळे यांनी विशेष परिश्रम घेतले. विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra, जेजुरी.